रामराम शेतकरी मित्रांनो, केंद्राच्या निर्यातबंदी मागे घेतल्याच्या निर्णयानुसार तात्पुरती दरवाढ वगळता प्रतिटन $550 किमान निर्यात मूल्य व सोबत 40% निर्यात शुल्क असल्याने कांदा पुन्हा गडगडला आहे. सध्या राज्यात कांद्याला प्रति किलो सरासरी 15 रुपये दर आहे, तर निर्यातीसाठी 18 रुपये निर्यात शुल्क निर्यातदारांना मोजावे लागत आहे. त्यामुळे उत्पादक निर्यातदार संकटात असताना केंद्राचा डोळा महसूल वाढीवर असल्याची स्थिती आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कांदा निर्यातबंदी मागे घेतल्याची घोषणा नुकतीच केंद्र सरकारच्या वाणिज्य विभागाने केली. त्याचा चांगला गाजावाजा केला. त्या दिवशी कांद्याची तात्पुरती दरवाढ दिसून आली, मात्र कांदा दर पुन्हा घटले आहेत. उत्पादन खर्चाच्या तुलनेत 2 पैसे पदरी मिळावे एवढीच माफक अपेक्षा कांदा उत्पादकाची आहे. मात्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे बाजारपेठेत अस्थिरता आहे. यामध्ये दोन्ही बाजूंनी शेतकऱ्याची पिळवणूक सुरू आहे. सरकार जरी शेतकऱ्यासाठी निर्णय फायदेशीर असल्याचे सांगत असले तरी शेतकऱ्याच्या खिशातून पैसा परत काढण्याचा डाव हा केंद्र सरकारचा असल्याचे या शेतकरी नेत्यांचे म्हणणे आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या 9 महिन्यापासून कांद्याच्या मुद्द्यावर खेळ सुरू आहे. एकीकडे निर्यात शुल्क निर्यातदारांना द्यावे लागत असल्याने निर्यात कमी होत असून दरवाढीला पुन्हा ब्रेक लागला आहे. त्यामुळे सरकार धंदा करू पाहत आहे का, फक्त कांद्याच्या बाबतीत असे निर्णय का, अशा संतप्त प्रतिक्रिया शेतकरी व निर्यातदारांच्या आहेत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना लुटण्याचा हा प्रकार आहे. केंद्र सरकारने शेतीमाल खरेदी विक्रीत हस्तक्षेप बंद करावा, वेगवेगळ्या पद्धतीने सुरू असलेली लूट थांबवावी. शेतकऱ्यांचा दररोजचा तोटा वाढत असताना शेतकरी विरोधी निर्णय घेतले जात आहेत, अशी प्रतिक्रिया अनिल घनवट, अध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष यांनी दिली आहे. तर निर्यात शुल्काद्वारे कांदा उत्पादकापेक्षा सरकारच जास्त पैसा कमवत आहे. सरकारने निर्बंध घातले असले तर 2 पैसे मिळाले असते. घेतलेले निर्णय शेतकऱ्यासाठी फायदेशीर नसून सरकार किळसवाण्या प्रकारे स्वतःची पाठ थोपटून ही घेत आहे, अशी प्रतिक्रिया शिवाजीराव पवार, कांदा उत्पादक, देवळा, जिल्हा नाशिक यांनी दिली आहे. तर कांदा पिकवायचा आम्ही आणि शुल्क लावून पैसे कमवायचे सरकारने, हे तर इंग्रज राजवटीपेक्षाही भयंकर काम सुरू आहे, अशी प्रतिक्रिया भारत दिगोळे यांनी दिली आहे, जे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.